नमस्कार मंडळी, Archana Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण आदित्यराणूबाईची कहाणी ऐकणार आहोत.
आदित्यराणूबाईची कहाणी. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा फुलं आणावयास रानात जात होता. तिथे नागकन्या व देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय गो बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, तसे मी करणार नाही. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. काय वसा आहे तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदितवारी मौनाने उठावे, सची स्नान करावे, अगोदर पाणी आणावे, विड्याच्या पानावर रक्तचंदनाने आदित्य रानुबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पानाचा विडा, फुलाचा झेला, दसगंधाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, माघी रथसप्तमीस पूर्ण करावी. कसं करावं? बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकड तूप मेहून जेवू सांगावं. असेल तर साडी चोळी, नसेल तर जोड गळसरी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि वशाचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने वसा केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल? नाही, तसं काही करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलीची लग्ने करून दिली. एका राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. ब्राह्मण बारा वर्षांनी मुलीचा समाचार घेण्यास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीने पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे, ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजाला पारधीला जायचं आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तेथून निघाला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे, ती तू ऐक. तुमची कहाणी नको तर कोणाची कहाणी ऐकू?
घरात गेली. उतरंडीची सहा मोती आणली. तीन आपल्या हाती घेतली, तीन बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारले, मुलींचा काय समाचार आहे, कशा आहेत त्या? त्याने उत्तर दिले, जिने कहाणी ऐकली नाही ती दलिंद्र्याने पिडली आहे, दुःखाने गांजली आहे, राजा मुलखावर निघून गेला आहे. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दलिंद्र्याने पिडली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन तिने काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दासीने जाऊन सांगितले, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे, फाटके वस्त्र नेसला आहे, तुटके पांघरला आहे, तळ्याच्या पाळी उभा आहे, परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. नाहू माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातला, कोहळा पोखरला, होन मोहरांनी भरला. जाताना कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपात आला. हातचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? दैवे दिले, कर्माने नेले. मावशीने दिले होते, पण ते सर्व गेले. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठविला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन न्हाऊमाखू घातले, जेवू खाऊ घातले. काठी पोखरून होनमोहरांनी भरून दिली. बाबा, कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा, असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपात आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट आईस सांगितली. दैवे दिले, पण ते सर्व कर्माने नेले. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखेच घरी नेऊन न्हाऊमाखू घातले. नारळ होनमोहरांनी भरून दिला. जातानी विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तो नारळ गडबडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई गं, मावशीने दिले, पण ते दैवाने गेले, सर्व बुडाले. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखेच न्हाऊमाखू घातले, जेवू खाऊ घातली. दह्याची शिदोरी होनमोहरांनी घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपात आला.
हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईने विचारले, मावशीने काय दिले? आई गं, मावशीने दिले पण ते दैवाने सर्व गेले. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचाही निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेले. न्हाऊ माखू घातले. पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली. काय गं वसा, काय वसा वसा करतेस तो मलाही सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दलिंद्र आले. राजाच्या राणीने विचारले, याला काय उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. तो बहिणीनेही केला. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने बोलावू धाडले, मावशी मावशी, तुला छत्र आली, चांबर आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला एवढे वैभव कोठले? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा बोलावू आला आहे. तशी ती घरी जावयास निघाली. एकमेकींनी बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामात स्वयंपाक केला. राजाला वाढले, मुलांना वाढले, आपले पान वाढून घेतले. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. वाटेने एक मोळीविक्या जात होता. त्याला म्हणाली, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी सहा मोती राणीने घेतले, तीन त्याला दिले व तीन आपल्या हातावर ठेवले. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकायचे एवढे फळ, तर वसा वसायचे काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा राणीने त्यालाही वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढले, आपले पान वाढून घेतले. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेने बसला आहे. त्याला बोलाविले आणि म्हटले, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमच्या बाईची कहाणी ऐकून मी काय करू? मी आपल्या चिंतेने बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने सहा मोती आणली, तीन त्याला दिली, तीन आपल्या हाती घेतली. राणीने कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकायचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. राणीने त्याला वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिथे तिने स्वयंपाक केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक म्हातारी बसली आहे. तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलांसाठी रडत आहे. असे म्हणून बरं येते असं म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पाने खाल्ला होता तोही आला. ती बाई म्हणाली, बाई, कहाणी ऐकायचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिथेही पहिल्यासारखेच तिने स्वयंपाक केला, राजाला वाढले, मुलांना वाढले, आपले पान वाढून घेतले. कोणी उपाशी आहे का ते बघा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. कानाडोळा मांसाचा गोळा, त्याला हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यावर पडला आहे. त्याला अंगावर तांब्याभर पाणी ओतले. पालथा होता तो उताणा केला. सहा मोती होते. त्यातली तीन मोती आपल्या हातावर घेतली, तीन त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली. ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हात पाय आले, देह दिव्य झाला. तेव्हा तो म्हणाला, बाई, कहाणी ऐकायचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. राणीने त्याच्या त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली. स्वयंपाक केला, षोडश पक्वान्नाचे जेवण केले. सूर्यनारायण जेवायला आले. भोजनास बसले. त्यांना पहिल्या घा घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्ष दलिंद्र आले होतं. तिने आदितवारी वळचणी खाली बसून केस विंचरले होते. काळसवाळ डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर काढून टाक. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा जसा कोप झाला होता तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मण, मुळविक्या, म्हातारीला इत्यादी जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही सात अवतारांची कहाणी पाता उत्तरी सफल संपूर्ण.